जे मुसलमान हिंदू मुसलमान हा जो फरक टाकलाय, तुम्ही जे केलात मराठी ओबीसी ही जे काही घटक पाडलात त्याचे परिणाम आहेत. आम्ही कधी कुठल्याही धर्माचा द्वेष नाही केला, आम्ही कधी कुठल्या जातीचा द्वेष नाही केलाय. आणि त्या मुलाने आगे चलो आगे चलो म्हटल्याबरोबर त्यांना जे कोणी केलंय ते गैर केलंय. खरं म्हणजे अशांना शोधून काढून कारवाई झाली पाहिजे, मग ते कोणी असू दे. ही वृत्ती वाढता कामा नये. या याचे उद्धव जे आहेत आणि त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे. पण तुम्ही जे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जे लावताय त्याचे हे परिणाम आहेत. आज तुमचा मुसलमान एक उमेदवार आहे, त्यांनी पत्रक छापलं उर्दू समर्थन करता, याचा अर्थ आमच्या सोयीनुसार आम्ही लोकांना वापरणार आणि आमच्या सोयीनुसार आम्ही लोकांना फेकून देणार, ही भाजपाची वृत्ती आहे.
अ, ताई, मतदार याद्या अ,